जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व बँकांच्या खातेदारांसाठी एक आनंदाची व काहीसा दिलासा देणारी बातमी देणार आहोत. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आदेश जारी करून बँकेच्या ग्राहकांसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. देशातील सर्वच बँकेच्या खातेदारांसाठी RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँक खात्यातील किमान शिल्लक अर्थात minimum balance रकमेबाबतीत एक मोठा व दिलासादायक निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार म्हणजेच ट्रान्झॅक्शन करत नसाल तर तुम्हाला दंड अर्थात किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. 2 वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजेच मिनिमम बॅलन्स ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही, असेही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी सरकारी योजनांसाठी उघडलेले बँक खातेही 2 वर्षाहून अधिक काळ वापरली गेली नसेल तरीही ती बँक खाती निष्क्रिय अर्थात बंद करता येणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याबाबतीत सर्व बँकांना निर्देश दिले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक परिपत्रक जारी करून याबाबतचे आदेश सर्व बँकांना दिले आहेत. आता बँकांना खाते बंद करण्याबाबतीत ग्राहकांना आधीच सूचना द्यावी लागणार आहे व तसेच बँकांमध्ये दावा न केलेले पैसे म्हणजेच ठेवी कमी करण्याचा आणि तो पैसे त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेला हा नवीन नियम सोमवार येत्या 1 तारखेपासून लागू होणार आहे. अर्थात सोमवार दिनांक 1 एप्रिल 2024 पासून या नवीन नियमाची अंमलबजावणी देशभरामध्ये केली जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.